करा की फक्त राज्यात सोळा तारखेपासून सोळा ऑक्टोबरपासून ते सतरा अठरा एकोणीस वीस पर्यंत राज्यात भाग बदलत पाऊस पडणार आहे सर्वदूर दूर काही पडणार नाही म्हणून खास करून हा शेतकऱ्याने अंदाज लक्षात घ्यायचा नसता शेतकऱ्याला वाटेल की हे सगळीकडेच पडतो काय का सगळीकडे नाही पडणार काय भाग सोडून देईल म्हणून ज्यांचा हार्बर पेरायचा असेल ज्वारी पेरायची असल जर तुमची जमिनीतली ओल हडकत असेल तर तुम्ही तुमचं पेरणीचा निर्णय घेऊ शकता तुम्ही पेरू शकता म्हणून ह्या अंदाज लक्षात येतात पण राज्यात आता ज्यांच्या काही सोयाबीन काढणं चालू आहे राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की उद्या पंधरा तारखेला तुम्ही सुड्या जर उघड्या असल्या तर तुमच्या सोयाबीन जर उघड्या असतील सुड्या उघड्या असतील तर त्याच्यावर झाकून घ्या कारण की राज्या सोळा ऑक्टोबरपासून ते वीस ऑक्टोबरच्या दरम्यान दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात सोळा ऑक्टोबरला तो पाऊस काय होणार आहे एक यवतमाळ जिल्हा नांदेड जिल्हा लातूर जिल्हा परभणी जिल्हा हिंगोली जिल्हा धाराशिव जिल्हा सोलापूर जिल्हा ह्या पट्ट्यामध्ये सुरुवात होणार आहे सतरा ऑक्टोबरला काय परत काही भागात पडणार आहे अठराला पुन्हा दुसरा वेगळा भाग देणार आहे असं करत करत एकोणीस वीस एकवीस बावीस पर्यंत राज्यात विखुर्लेला स्वरूपाचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षायचा खूप काही मोठा पडणार नाही मुसळधार काही पडणार नाही म्हणून हा अंदाज लक्षायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आता पाऊस आता परतीचा आहे ना आता हे शेवटचाच पाऊस आहे आता पाऊस निघून जाणार आहे आणि दोन नोव्हेंबरला मात्र चांगली थंडी येणार आहे म्हणून राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना आनंद लक्ष द्यायचा ज्यांचं सोयाबीनचं शेत खाली झालं असं तुम्ही तुमचं पेरणी करू शकता त्याच्यानंतर ज्वारी पेरायची तर ज्वारी पेरू शकतात हरभरं पेरू शकता ओल हडकत असेल तर पेरू शकतात पेरणीचा निर्णय तुम्ही तुमचा स्वतः घ्या पेरायचा का नाही ते ठरवा फक्त तुम्हाला एक सांगू इच्छितो राज्यात मात्र सोळा ऑक्टोबर ते वीस वीस एकवीस बावीस ऑक्टोबरच्या दरम्यान दररोज वेगवेगळ्या भागात तुळक ठिकाणी पाऊस पडणार आहे खूप काही मोठा पडणार नाही म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा हा केवळ अंदाज कशामुळे दिला की राज्यात सर्व शेतकऱ्याचं सोयाबीन काढणं चालू आहे कोणाचं सोयाबीन उघड्यावर आहे माका देखील उघड्या कापून ठेवलेली तर तुम्ही काय करा सोळा तारखेपासून झाकण्याची तयारी ठेवण्याची तयारी करावी आणि हे पाहू शकता आम्ही देखील हे सोयाबीन काढणं हे रोटर देखील करणं चालू आहे तर आता लगेच आम्ही देखील आता पेरणी एक दोन दिवसात लगेच सुरू देखील करणार आहे आता ह्या दोन दिवसाच्या नंतर हे देखील आता याचे रोटा एट सगळं झाल्या त्यानंतर तर आम्ही देखील निर्णय घेणार आहेत म्हणून अंदाज लक्षात घ्यायचा परत काय झालं आता कांद्याचे म्हणजे ते बी टाकणं चालू होतं कांदेवाल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आता कांदा टाकण्यासाठी देखील पोषक वातावरण आहे कारण की झाला आता पाऊस आता हे शेवटचा आहे शेवटचा पाऊस सगळीकडे जास्त पडत नसतो फक्त विकुरलेला स्वरूपाचा पडतो म्हणून अंदाज लक्षात घ्यायचा राज्यात सर्व दूर नाही पाऊस पण सोळा ते ह्या चार पाच दिवस सोळा ताक सोळा सोळा तारखेपासून ते वीस एकवीस ऑक्टोबरपर्यंत दररोज वेगळ्या भागात पडणार आहे म्हणून तुमचं कांद्याचं रोप टाकायचं तर ते देखील दाखवू शकता त्याच्यानंतर हरभरा देखील पेरू शकता ज्वारी देखील पेरू शकता त्याच्यानंतर शेत देखील दुरुस्त करा त्याच्यानंतर सोयाबीन देखील तुम्ही काय करा सो तुमच्या सुड्या उघड्या असतील तर ते देखील झाकून घ्या म्हणून हांदात लक्षात लक्ष त्याच्यानंतर राज्यात काय होणार आहे दोन नोव्हेंबरला थंडी देखील येणार आहे म्हणून परत परत ते सांगायलो म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर काय होणार आहे दीपावळी झाल्याच्या नंतर राज्यात चांगली अशी खूप अशी धुई धुराळे धुके देखील येणार आहे दीपावळीमध्ये दीपावळी झाल्याच्यानंतर देखील येणार आहे मग आपणच समजून घ्यायचा की आता पाऊस आता निघून गेला म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर थंडीची देखील चावल लागणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा जे शेत हडकत असेल तर तुम्ही पेरणीचा निर्णय घ्या मग म्हणून हे देखील सगळ्यांनी लक्षात घ्यायचा आणि तुम्हाला एक सांगू इच्छितो की राज्यात पेरणी करत असताना हरभरा पेरणी करत असताना ज्वारी पेरणी करत असताना बियाणाला काय करा बुरशीनाशक लावा कारण की ते पेरल्याच्यानंतर मर्दी के लागत नाही म्हणून हे सगळ्यांनी लक्षात घ्यायचं हा पाऊस जे पडणार आहे आता परत एकदा शेवटी शेवटी सांगतो की हा पाऊस सुरुवातीला काय होणार आहे इकडल्यामध्ये पर म्हणजे विजय याच्याकडून नांदेड लातूर धाराशिव यवतमाळ त्याच्यानंतर लातूर जिल्हा ह्या पट्ट्याकून सुरुवात होणार आहे त्याच्यानंतर ते पाऊस काय होणार आहे पू पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ एक दिवस उत्तर महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र त्याच्यानंतर असा वेगवेगळ्या वेग वे वे भागात पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश दररोज वेगवेगळ्या भागात असं मुक्का पडणार आहे सगळीकडे काही पडणार नाही काय भाग सोडून देखील दे म म्हणून हा अंदाज लक्षात घेता म्हणजे हा सर्व दूरचा पाऊस नाही कारण की हा जाता जाता पाऊस येत असतो म्हणून शेवटचा पाऊस आहे जाता जाता भाग बदलत पाऊस पडणार आहे सरोदर काय पडणार नाही म्हणून हा तुम्ही तुमचा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्यायचा अचानक वातावरणात झाला तर परत एक उद्या मेसेज दिला जाईल धन्यवाद